निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर शहराला महाराष्ट्रात गोहत्येचं हब समजलं गेलं होतं आणि ते सत्यात उतरताना दिसत आहे. गोहत्येसाठी हब म्हणून गणल्या गेलेल्या संगमनेर शहरात गोपाष्टमीच्या सारख्या पवित्र सणाच्या आदल्या दिवशीच गोहत्या प्रकरणा शहर हादरलं आहे. आज पहाटे पोलिसांनी एका पत्र्याच्या शेडमध्ये धाड टाकून दीड हजार किलो गोमांस जप्त केलंय. हिंदू धर्मात पूजनीय असलेल्या गायीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात उघडपणे गोवंश कत्तल सुरू असल्याचं यामुळे आता समोर आलंय. त्यामुळे आता हिंदू भावना तीव्र झाल्यात आणि संताप व्यक्त होत आहे. आज मंगळवारी पहाटे शहरातील मदिनानगर परिसरातील बेकायदेशीर कत्तलखान्यावर पोलीस पथकानं छापा टाकला. पत्र्याच्या शेडमध्ये चालणाऱ्या कत्तलखान्यातून तीन लाख रुपयांचं तब्बल दीड हजार किलो गोमांस जप्त करण्यात आला आहे. येथे सलीम साटम कुरेशी, गुलाम फरीद साबीर कुरेशी, दोघेही राहणार बुद्धविहार शेजारी संगमनेर, हे गोवंश कत्तल करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना प्राप्त झाली. छापेमारी दरम्यान पोलिसांची चाहूल लागताच हे दोनही आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. तथापि घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गोमांस कत्तलीसाठी वापरलेलं साहित्य हे आढळून आलं. या प्रकरणी आता गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथजी वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, पांडुरंग पटेकर, राहुल सारबंदे, अनिल कडलग यांच्या पथकानं यांच्या पथकानं बुद्धविहारामागे धाडसी कारवाई केली. पोलीस प्रशासनाच्या कारवाईवर मात्र संगमनेरकर संशय व्यक्त करत आहेत. शहरात सुरू असलेले कत्तलखाने पोलिसांच्या वरद हस्ताशिवाय सुरूच राहू शकत नाही असा सवाल उभा राहत आहे. नागरिक आणि हिंदुत्ववादी संघटना या प्रश्नावर थेट पोलिसांनाच जबाबदार धरत आहेत. शहरातील काही भागात गोहत्याबंदी केवळ नावापुरती झाली आहे. काही ठिकाणी छुप्या मार्गानं कत्तलखाने हे अद्यापही सुरूच आहे. मागील आठवड्यात आणि काल केलेल्या कारवाईतून हेच आता सिद्ध होत आहे. संगमनेरमधील काही भागात दिवसा ढवळ्या जनावरांची तस्करी होत असल्याचं स्पष्ट चित्र दिसत आहे. पोलिसांकडून थातुरमातुर कारवाई केवळ निवडक ठिकाणीच केली जाते असा आरोप आता संगमनेरचे नागरिक करत आहेत. हिंदुत्ववादी संघटनांनी या घटनेचा आता तीव्र निषेध व्यक्त केला आहे. पोलीस प्रशासनावर संताप व्यक्त केला जात आहे.
ही गोहत्या आहे की गोहत्या बंदी आहे की फसवणूक चालली आहे नागरिकांची, हे समजायला चान्स नाही आहे. कुरेशी समाजानं काही महिन्यांपूर्वी स्वतःच गोहत्या बंदीची घोषणा करून समाजाची बदनामी होत असल्याचं मान्य केलं. आता आम्ही गोहत्या करणार नाही आणि जनावरे खरेदी करणार नाही अशी ग्वाही दिली होती. मात्र आजही वस्तुस्थिती या घोषणेला चपराक देणारी आहे. संगमनेरमधील कुरण, कोल्हेवाडी, मदिनानगर, कोल्हेवाडी रोड आणि आसपासच्या परिसरात खुलेआम गोवंशाची कत्तल सुरू असल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. उघड्यावर टाकलेले मांस खाण्यासाठी त्या त्या भागात कुत्र्यांचे जथ्थे रस्त्यावर उड्या मारताना दिसत आहेत. हे दृश्य केवळ अस्वच्छतेचं नाही तर मानवतेला काळीमा फासणारं आहे असं जाणकारांचं मत आहे. आता संगमनेरमधील हे कत्तलखाने खरोखरच बंद होतील का? पोलीस प्रशासन जागं होईल का? पोलीस प्रशासनाला कारवाई करण्यास अडचण कुठली येते? राजकीय दबाव कुणाचा आहे? हे देखील आता थोड्या दिवसात स्पष्ट होत जाईल. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.